आजच्या मैदानातील कऱ्हामाई केसरी 2024 आठव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी अंबिका प्रसन्न मधुबन ग्रुप देवाची उरुळी या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. अंबिका प्रसन्न मधुबन ग्रुप उरुळी देवाची यांचा सोमा आणि त्याच्या जोडीला पाहिला अण्णा महाडिक विटा यांचा मोहनराव. सुंदर अशी गाडी पाहिली सोमा आणि मोहनरावची. ते आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानामध्ये कऱ्हामाई केसरी 2024 सातव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक 8 वरती धावलेली गाडी गुरुदत्त प्रसन्न ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर सासवड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सुंदर असा जोड पाहिला. पुसेगाव मैदानातील हिंद केसरीचा मानकरी ठरलेला. उजवीला पाहिला ध्रुविका धीरज शेठ भांडवलकर सासवडकरांचा चालू सीझनचा हिंद केसरी बादल आणि त्याच्या जोडीला पाहिला पोपटराव पालवे आणि नाशिककरांचा अरण्या. सुंदर अशी गाडी सातव्या क्रमांकासाठी मानकरी ठरली. हनुडावर मोरगावकरांनी त्या आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी ठरले.
कऱ्हामाई केसरी 2024 मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी चौरेश्वर प्रसन्न आमदार फॅन्स क्लब पारगाव या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. एक नंबर तासावरनी नशीब आजमावला. चवणेश्वर प्रसन्न आमदार फॅन्स क्लब यांचा डावीला पाहिला आमदार आणि त्याच्या जोडीला पाहिला बालसिद्धेश्वर प्रसन्न राहुल पाटणी नेरे बोरकरांचा नंद्या 0089. सुंदर अशी गाडी सहाव्या क्रमांकासाठी मानकरी ठरली कार्तिक ड्रायव्हर पारवडीकरांनी आणि त्या आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
कऱ्हामाई केसरी 2024 आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी कानिफनाथ प्रसन्न योगेश भाऊ साठे मान मुळशी आणि अमृता मारुती सितोळे मुळशी या गाडीचा पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कानिफनाथ प्रसन्न योगेश भाऊ साठे मान मुळशीकरांचा सोन्या आणि त्याच्या जोडीला पाहिला अमृता मारुती शितोळे मुळशीकरांचा सुंदर. सुंदर अशी गाडी पाचव्या क्रमांकासाठी मानकरी ठरली. समीरांना उर्फ सिंगम ड्रायव्हर मुळशीवालाकरांनी आणि त्या आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
कऱ्हामाई केसरी 2024 आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी नवखंडेनाथ प्रसन्न हनुमानवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. नवखंडेनाथ प्रसन्न हनुमानवाडी या नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पाहिला स्वरा विकास गायकवाड करंजीपुलकरांचा काशी आणि डावीला पाहिला बापू जाधव शिवरेकरांचा रुद्रा आणि सुंदर अशी गाडी चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरवली नागोडावर येवलेवाडीकरांनी आणि ते आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरले.
कऱ्हामाई केसरी 2024 आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी सरपंच केरबाशेठ शिवराम मोडक वडकी आणि जगदीश बापू शिंदे सिद्धिविनायक ग्रुप देवाची उरुळी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला सरपंच केरवा शेठ मुडक, संदीप उर्फ पिंटू शेठ मुडक आणि अजय लक्ष्मण पाटील धरणगाव यांचा सुंदर उर्फ कॉकटेल आणि त्याच्या जोडीला पाहिला सिद्धिविनायक प्रसन्न उरुळी जगदीश बाप्पू शिंदे यांचा 22-11 पिस्टल आणि सुंदर अशी गाडी तृतीय क्रमांकासाठी मानकरी ठरवली सनी डावर उरुळीकरांनी. त्या आजच्या मैदानातील कऱ्हामाई केसरीचे 3 नंबरची मानकरी ठरले.
कऱ्हामाई केसरी 2024 आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी जय गावदेव प्रसन्न कुमार श्रवण अंकुश गडगे मानकिवली बदलापूर मुंबई या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. हिंद केसरी तुफान बावड्या फॅन्स क्लब यांची नवीन खरेदी आणि संजय टेळे माळशिरस गोरे माळशिरसकरांचा बुलेट 1000 सीसी आणि त्याच्या जोडीला पाहिला मानकिवली बदलापूर यांचा शिवा. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील कऱ्हामाई केसरी 2 नंबरसाठी मानकरी ठरली पांडा ड्रायव्हर मारणेवाडीकरांनी. त्या आजच्या मैदानातील 2 नंबरची मानकरी ठरली.
त्याचबरोबर आदरणीय श्री गंगाराम नरदास जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कऱ्हामाई केसरी रोख रक्कम 1 लाख रुपयाची मानकरी ठरलेली गाडी प्रथम क्रमांकाची मानकरी गाडी तास क्रमांक 4 वरती लावलेली गाडी आदिराज सागर मधने लेंगरे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आदिरा सागर मधने यांच्या नावावरती नशीब आजमावला आणि उजवीला पाहिला राजनंदिनी नंदुशेठ सागळे गोट्या पैलवान माऊली गराडे माऊलीकरांचा लारा आणि त्याच्या जोडीला पाहिला वैष्णवी मोहन मधने MM नाना पेटकरांचा राजा आणि आजच्या मैदानातील कऱ्हामाई केसरीची 1 नंबरची मानकरी ठरवण्यासाठी यशस्वी ठरला असा महाराष्ट्राचा लाडका छोट्या ड्रायव्हर कोराळकर भव्य आणि दिव्य अशा मैदानामध्ये 1 नंबरची मानकरी ठरली. त्याबद्दल विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चाहत्यांचा, प्रेक्षकांचा पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.
अशा नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.